नमस्कार मंडळी, Sixth Sense Power या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत आहे. आणि आज आपण बघणार आहोत की माणसाची 7 श्रेष्ठ अशी लक्षणं कोणती, म्हणजे सुलक्षणी माणूस कसा ओळखता येतो. व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे, शेवटपर्यंत पहा. तर मंडळी, संकटकाळ असो किंवा चालता काळ असो, ज्याच्या मनाला शंका, दुःख, भीती अजिबात शिवत नाही, नेहमी उत्साहच वाटत असतो, धैर्य स्पष्टपणे दिसत असते आणि प्रसंगानुसार वृत्ती गंभीर आणि खोल असते, हे गुण अंगी असता ज्याची लोक वाखाणणी करतात, अशा लक्षणाच्या मनुष्यापासून लक्ष्मी किंवा भाग्य कधीही दूर जात नाही. तसेच अशा प्रकारच्या सात्विक मनुष्याच्या त्वचेला उपभोगाशिवाय कशाचाच स्पर्श होत नाही, देहाला सुखाशिवाय बात नाही, कोठेही हात ठेवो तेथे धन ठेवलेले, त्याची दृष्टी जिकडे जाईल तिकडे भाग्य, तो चालू लागला की वाहन पुढे उभे, जे बोलेल तीच आज्ञा, याप्रमाणे जिकडे तिकडे सत्वाचा विजय होतो. चालण्याच्या ढबीपेक्षा चालनाने रंगाने गौर असला तर जास्त चांगले, गौरवर्णापेक्षा बोलणे रसाळ असेल तर त्याहून चांगले. उत्तम रसाळ वाणीपेक्षा सत्वाचे महत्त्व कितीतरी पटीने अधिक, म्हणून सत्वशील पुरुष हा धन्य आहे. ज्यांचे सुरूप वा कुरूप हे तोंडावरून कळते आणि तोंडवाळ्याप्रमाणे मनुष्याचे मन असेल तर जसे चित्त तसे सत्व असणारच, आणि एक सत्व असेल म्हणजे तेथे सर्व गुण ठेवलेलेच असतात. जो पुरुष श्रीमंती येवो किंवा त्याच्यावर विपत्ती कोसळो, त्याचे चित्त कधीही तसूभरसुद्धा चळत नाही किंवा बिघडत नाही, अशा पुरुषालाच सत्वाढ्य पुरुष असं म्हणतात. जो मनुष्य अंगाने लठ्ठ असो किंवा किरकोळ असो, त्याचे अंग खरखरीत असो किंवा मऊ असो, तो ठेंगणा असो किंवा उंच असो, परंतु तो सत्वशील असेल तर तो पूज्य आणि आदरणीयच आहे. सत्वविभूषित पुरुषाच्या अंगावर शुभ लक्षणं असतील तर उत्तमच, मग तो इतर सामान्य लोकांनाही पूज्यच वाटेल. सत्व आणि शुभ लक्षण यांचा परस्पर मिलाप झाला तर फुलझाडावर मंजुळाच उगवली असे समजावे. तर सत्व म्हणजे ज्यामध्ये सद्गुण सामावलेला आहे ते. बाह्य अंगावरील शुभाशुभ लक्षणं कशीही असली तरी सत्वाचे महत्त्व हे कधीही कमी होत नाही. रेषादी बाह्य चिन्ह हे बदलण्याचा संभव असतो. अगदीच क्वचित प्रसंगी असे ऐकण्यात येते की बाह्यांगावर शुभाशुभ लक्षण एकसुद्धा स्पष्टपणे दिसत नाही आणि ऐश्वर पाहावं तर ते अफाट आहे. मग हा परिणाम कशाचा? तर हा परिणाम असतो तो सत्वाचा. तर मंडळी, माणूस त्याच्या लक्षणांवरून ओळखला जातो. जो माणूस सत्वशील असतो आणि सुलक्षणी असतो त्यामध्ये ह्या असे 7 प्रकारचे गुण किंवा लक्षणं आपल्याला दिसून येतात. तर मंडळी, सुलक्षणी मनुष्याबाबतचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा. तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.